माझ्याबरोबर आहे आजच्या सामन्याचा सामनावीर सिद्धेश अशोक वीर. आणि सामनावीर म्हणजे तुझ्या नावातच वीर आहे, तर ही तिसऱ्या मॅचमध्ये तुझी दुसरी ट्रॉफी आहे, म्हणजे यावर्षी काय वेगळंच ठरवलंयस का?
<laughs> नाही, मी जे प्रिपरेशन केलं ते मला आज कामी येतं आहे आणि मी त्याला बॅक करतो आहे आणि मला चांगले रिझल्ट्स मिळत आहेत. So I am very grateful for that.
पण तू बॅटर आहेस, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नवीन बॉल पहिल्या बॉलपासून तू मैदानात असतो, पण यंदा तुझं बॉलिंग पण आम्ही बघतोय, ऑफ स्पिन अप्रतिम टाकतोयस तू, त्याच्याकरता काय विशेष टिप्स?
मी एज ग्रुपपासूनच ॲज अन ऑलराऊंडर खेळायचो सगळीकडे आणि रिसेंटली मी अजून बॉलिंगवर माझ्या वर्क करतो आहे आणि त्याने माझी बॉलिंग थोडी इम्प्रूव्ह झाली आहे आणि मला कॉन्फिडन्स पण आला या दोन मॅचेसमधून. So I will try and continue the same thing.
Great. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की सिद्धेश आपल्या भारताकडनं India under nineteen world cup देखील खेळलेला आहे. तो कॉन्फिडन्स तुला इथे किती कामी पडतोय?
ॲक्च्युली तसं सांगायला गेलं तर वर्ल्ड कप खेळून वर्ल्ड कप मी दोन हजार वीसला खेळलो. डेफिनेटली मला खूप कॉन्फिडन्स आहे त्या गोष्टीचा, पण मी प्रेझेंटमध्ये राहायचा खूप म्हणजे प्लॅन करतो आणि विचार करतो, कारण की त्यांनी मी चांगल्या फ्रेम ऑफ माइंडमध्ये राहू शकतो. सो I think मी माझ्या प्रिपरेशन्सवर जास्त बिलीव्ह करतो रादर दॅन थिंकिंग की मी पूर्वी काय केलं आहे आणि किती काय केलं आहे. सो त्या वेनी मला ते हेल्प करतं.
ग्रेट. सिद्धेश सांगतोय त्याला प्रेझेंटमध्येच राहायला आवडतं, पास्टमध्ये जायला आवडत नाही. Congratulations, very well played. असेच अजून खूप अवॉर्ड्स तुला येऊ देत. Thank you.
Thank you, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.